आपले सर्वांचे स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व जाणून घेणार आहोत की जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. तर जुलै महिन्याचा हप्ता हा येत्या 8 ऑगस्ट रोजी मिळणार आहे आणि त्यासोबत सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनासाठी गिफ्ट पण मिळणार आहे. तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्या महिलांना मिळणार नाही लाडक्या बहीण योजनेचा लाभ? ज्या ज्या महिलांनी कागदपत्र चुकीचे अपलोड केलती त्या महिलांना आता इथून पुढे लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. जुलै महिन्याचा हप्ता 1,500 रुपये प्लस रक्षाबंधनासाठी गिफ्ट. तर काय गिफ्ट मिळणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनासाठी गिफ्ट मिळणार आहे. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचीही गरज नाही. साडीसाठी 2000 रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत. येत्या 9 ऑगस्ट रोजी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात 2000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तरी ही सर्वांनी नोंद घ्यावी. यासाठी कोणताही ऑनलाईन अर्ज करण्याची गरज नाही. सरकार डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात, म्हणजे जो बँक नंबर तुमचा लिंक असेल त्या बँकेमध्ये डायरेक्ट तुमच्या खात्यात 2000 रुपये जमा होतील. तुम्ही कोणत्याही व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.